तर आशा काळे ह्या जेव्हा वाहतोय दुर्वांची जुडीमध्ये काम करत होत्या आणि त्यावेळेस म्हणजे काही स्पर्धांमधून वगैरे त्या कॉलेजमध्ये भाग घ्यायच्या.
हं.
माझ्या वडिलांची त्यांची ओळख झाली होती.
अच्छा.
त्यांचे वडील हे फॉरेस्ट ऑफिसर होते आणि राजस्थान आशा हां फॉरेस्ट ऑफिसर होते, फिरती असायची.
हं. आशा काळेंचे वडील फॉरेस्ट ऑफिसर.
वडिलांनी ते बघितलं तिला आणि त्यांनी मग काय केलं की इथे बाळ कोल्हटकर स्वतः राहायला असायचे आणि त्यांनी बरीचशी नाटकं मी म्हटलं तसं इथं बसून लिहिली.
हां. बरं.
वाहतोय दुर्वांची जोडी, देव दीनाघरी धावला वगैरे त्यांची जेवढी नाटकं आहेत. तर त्यावेळेस वाहतोय दुर्वांची जोडीमधली तिचा जो रोल होता तो खूपच गाजला होता त्यावेळेस. वाहतोय दुर्वांची जोडीमध्ये बाळ कोल्हटकरांनी एक प्रसंग दाखवला आहे की खूप लोक जमा होतात एका कार्यक्रमाला आणि त्यावेळेस सरस्वतीबाई सरपोतदार यांचा सत्कार,
हं. हां. अच्छा.
आणि तो उल्लेख असा की आत्ताच मी सरस्वतीबाई सरपोतदारांच्या सत्काराला जाऊन आले, ती अन्नपूर्णा गं, तिचा एक सगळ्यांनी मिळून सत्कार केला, असं माझ्या आजीविषयी त्यांना खूप एक प्रेम वाटायचं, म्हणून त्यांनी तो मुद्दाम प्रसंग ॲड केला होता.
हं.
मग माझ्या वडिलांनी आशा काळेंना जेव्हा बघितलं होतं तेव्हा ते म्हणले की हिला आपण भालजी पेंढारकरांना इंट्रोड्यूस करूया.
हं.
आणि मग तिला त्यांनी सांगितलं की मी भालजींना आणि सुलोचना दिदी हे सख्या बहिणीसारखे संबंध होते.
हं.
सुलोचना दिदी भालजींच्या चित्रपटांमध्ये खूप काम करायच्या. तर मग माझ्या वडिलांनी सुलोचना दिदींची आधी ओळख करून दिली आणि मग सुलोचना दिदींनी भालजींना सांगितले की एक अत्यंत उत्तम आता एक कलाकार आलेली आहे आणि तिचं तुम्ही नाटक बघायला जा. आणि मग भालजींनी जेव्हा तिला ते नाटक बघितलं तेव्हा त्यांनी लगेच पसंत केली आणि तांबडी मातीमध्ये तिला घेतलं. आणि अजून एका चित्रपटात तर त्यावेळेस त्यांनी माझ्या वडिलांना म्हणजे आशा काळे त्या एक श्रेय दिलं की चारुकाकांमुळे माझा चित्रपट पदार्पण झालं.
बरोबर, बरोबर.
नंतर योगायोग असा झाला की आशा काळेंचं जे लग्न आहे ते माझ्या वडिलांनी ठरवलं.
असं?
चित्रपटातले एक बबनराव नाईक म्हणून खूप मोठे, तेही सिनेमॅटोग्राफर होते आणि त्यांचे वडील चित्रपट निर्मितीत होते.
हां.
त्यांच्याशी बाबांनी की आशाशी आशाचं लग्न करायचं आहे अमुक अमुक, आणि दोघांचं जेव्हा एकमेकांचे विचार जुळले ते म्हणले चारू काका तुम्हीच लग्न लावायचं.
हं.
मग आमचं धनकोळीला बंगला आहे तिथे मग ते लग्न लागलं आणि माझ्या आईने तिचं कन्यादान केलं.
हं. अच्छा. हं.
आणि मग सुलोचना दिदींपासून सगळे कलाकार आमच्या घरामध्ये त्या असं उत्तम, म्हणजे मग तेव्हापासून आशा काळे ही कायम लग्नाच्या वाढदिवसाला बाबांचा आशीर्वाद घ्यायला पुन्हा गेस्ट हाऊसला यायची.
क्या बात है!
की सुरुवाती माझी करिअरची चारुकाकांमुळे झाली आणि लग्नही चारुकाकांमुळे, जे काही स्थिर स्थावर आहे ते त्यांच्यामुळे आहे, ही एक भावना. आणि अजूनसुद्धा जेव्हा केव्हा तिथं आमच्याशी संवाद होतो, फोनवरनं असेल, त्यातले अर्ध वेळ ती फक्त बाबांविषयीची आठवणी आणि पुन्हा गेस्ट हाऊसच्या आठवणींविषयी घालवते.
हो.
माझ्या काकांच्याही चित्रपटात तिने कामं केली.
अच्छा.
तसंच एक तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहीत नाही, पण अनुपमा म्हणून एक नटी त्यावेळेस आली होती. ती आणि मी आणि माझी बहीण वगैरे एकत्र वाढलेलो. म्हणजे ती 13-14 वर्षाची असेल, तिला धर्मकन्या या चित्रपटात तिने काम केलं.
अच्छा. हां. हां, बरोबर.
2 चित्रपट तिने केले. त्यावेळी ती आमच्या घरी राहायला असायची.
हां.
पुन्हा गेस्ट हाऊसलाही नाही, आमचं प्रभात रोडला घर होतं, तिथं आम्ही एकत्र राहायचो.
हां.
आणि मग तिने अचानक काही मुंबईला जाऊन चित्रपट केले, पण मग नंतर तिने अमेरिकेला जावं लागलं, लग्न झालं आणि मग तिथंच स्थिरस्थावर झाली.
हां.
ती अनुपमा नटी.
अच्छा.
दादा कोंडकेंचं सर्व करिअर इथं गेलं. म्हणजे विच्छा माझी पुरेकरापासून आपण जिथं बसलोय तिथं वरती एक हॉल आहे, तिथं दादांचं सगळं युनिट असायचं.
काय म्हणता? याच्यावर?
हो.
हां.
आणि दादांना ते हाफचड्डीतच असायचे, ते चट्टपट्ट्याची पॅन्ट घालून फेमस त्यांची, ते वावरायचे.
हां. म्हणजे ते सर्वसामान्य जीवनामध्ये पण त्याच.
सेम तसंच. म्हणजे एकदा तर एका गिऱ्हाईकांनी त्यांना विचारलं, दादा तुम्ही हे खोटे केस आहेत का हो? तर त्यांनी पटकन असा विग काढून दाखवला, हे बघा म्हणे माझा विग आहे. <laughs> आणि दादांना एक हौस होती, त्यावेळी ते शिकार करायचे रात्री रात्री, आणि ते शिकार केलेले जे आहे ते इथं आणलं जायचं.
अच्छा. हं.
आमचं प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे, पण कलाकारांना सगळ्या अटी, म्हणजे <laughs> कलाकारांसाठी एक वेगळं प्रेम होतं.
<laughs> कलाकारांसाठी सुविधा होत्या.
त्यामुळे मग ते दादांनी आणलेली ती शिकार, मग त्याचं मटण आमचा एक होता आचारी उत्तम, तो करायचा, मग सगळ्यांना ते त्यावेळेसची गोष्ट.
अ, बरं.
मग दादांनी जेव्हा सोंगाड्या चित्रपट काढला त्यावेळी असं झालं की चित्रपटाला डिस्ट्रीब्युटर मिळणं आणि चित्रपट थिएटरमध्ये लावण्यासाठी त्याला कोणीतरी हमी घ्यावी लागायची.
हां. बरं.
मग त्यावेळी भानुविलासचे बापट मी जे आपल्याला म्हटलं, त्यांना मी माझ्या वडिलांनी सांगितलं की मी हमी घेतो आणि दादाचा चित्रपट लावा.
अच्छा.
आणि सोंगाड्यात मग सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे.
म्हणजे दादा कोंडकेंच्या करिअरची खऱ्या अर्थाने सुरुवात इथून झाली.
सुरुवात येस इथेच.
हं.
आणि त्यावेळेस तुम्हाला सांगतो, माझ्या वडिलांनी चित्रपट, माझे वडील आणि बाबूजी या दोघांनी म्हणून मराठी चित्रपट महामंडळाची स्थापना केली. ती इथेच झाली.
अच्छा.
पहिले अध्यक्ष बाबूजी होते, माझे वडील होते, मग नंतर विश्वास सरपोतदार होते, त्याच्यानंतर अजय सरपोतदार होता.
हं. हं. अच्छा.
आणि सतत त्या लोकांच्या मनात चित्रपटांच्या कलाकारांविषयी, तंत्रज्ञांविषयी त्यांना न्याय कसा मिळेल, निर्मात्यांना पैसे कसे मिळतील, मग अनुदान योजना ही सुरू केली.
हं.
त्यावेळेस सुशीलकुमार शिंदे वगैरे असे जाणकार मंत्री होते, प्रमोद नवलकर होते. हे सगळी लोकं ना, हे सांस्कृतिक खात्याची खूप चांगली लोकं होती. आणि माझ्या वडिलांनी पाठपुरावा करून ह्या सगळ्या योजना आत्ताच्या ज्या आहेत त्या त्यावेळेस सुरू केल्या.
बरं.
मग चित्रपट महामंडळाचं इलेक्शन असेल तेव्हा पुन्हा गेस्ट हाऊसला सगळं जायला, इथंच इलेक्शनचं सगळं व्हायचं.
<chuckles>
आम्ही लहानपणापासून सगळे हे वातावरण अनुभवलेलं आहे.
बरं, तुम्ही मगाशी जसा उल्लेख केलात कोल्हटकरांचा, त्यांच्या साहित्याची निर्मिती इथे झाली.
हो हो हो
तसं हे खरं आहे का, की गदिमांच्या पण साहित्याची निर्मिती झाली?
हो. गदी माडगुळकर आणि माझे मोठे काका बंडोपंत उर्फ म्हणजे अनंत उर्फ बंडोपंत सरपोतदार, जे दिल्ली पुणा गेस्ट हाऊस चालवत होते, त्यांची खूप घनिष्ठ मैत्री होती.
हां.
त्यावेळी गदिमा कायम पुणा गेस्ट हाऊसला त्यांचा मुक्काम असायचा आणि मग इथं बसून त्या गीत रामायणाचा मॅक्झिमम भाग त्यांनी इथं बसून लिहिलेला आहे.
अच्छा.
आणि याला साक्षीदार एक आचार्य म्हणून होते, ते अजूनही हयात आहेत आणि ते हे सगळ्या गोष्टी जशाच्या तशा आत्ता सांगतात की गदिमा आणि माझे काका आणि ते आचार्य काका हे तिघं दोन फेऱ्या मारायला जायचे.
हं.
एक लहान फेरी असेल तर ती शनिवारवाड्यापर्यंत त्याला रामफेरी म्हणायची, रामफेरी.
हं. रामफेरी. अच्छा.
मोठी फेरी असेल तर पुणा युनिव्हर्सिटीपर्यंत, आणि गप्पा मारत जायचे.
हां.
त्यांना खूप आवडीचा ना म्हणजे आवड होती म्हणजे शेंगा खाणं गदिमांना, मग ती रावण फेरी.
ती मोठी फेरी म्हणजे? <laughs> अच्छा.
आणि मग तिथं शेंगा खात जायचे किंवा मग तिथं एक भेळ मिळायची, ते भेळ घ्यायची आणि आल्यानंतर मग इथे कांदा भजी. आता या कांदा भजीला <laughs> प्रके आत्रेंनी जेव्हा आचार्य अत्रे आमच्या इथं यायचे त्यावेळी त्यांना ती भजी बघून आयडिया सुचली की ही खेकड्यासारखी दिसतात, म्हणून खेकडा भजी हे नाव त्यावेळी पडलं.
हां. हां. म्हणजे आज जे खेकडा भजी हे नाव आम्ही ऐकतो ते आचार्य अत्रेंकडून.
हां, की आचार्य अत्रेंनी ते नाव दिलं त्याला.
आणि ती पुणा गेस्ट हाऊसमध्ये सुचलेली कल्पना आहे.
होय होय होय. तसंच आपला जो पुणा गेस्ट हाऊसचा एक लोगो आहे, तो लोगो म्हणजे चिमणी पक्ष्यांना म्हणजे पाखरांना भरवतीये, तो लोगोची संकल्पना गदी माडगुळकरांची.
हां. हां. वाह!
आणि ते जो लोगो तयार केला तो ज्येष्ठ चित्रकार दलाल,
हां. दीनानाथ दलाल.
दीनानाथ दलाल यांनी तो निर्माण केला.
वाह!
म्हणजे सुदैवाने ह्या वास्तूचं म्हणा किंवा आमच्या सरपोतदारांचं सुदैव असेल की ही सगळी कला क्षेत्रातली वेगवेगळी लोकं ही सतत एकत्र इथे त्यांचं संमेलन असायचं, एकत्र कुटुंबाप्रमाणे राहतात. म्हणून कलाकारांचं माहेरघर किंवा कलाकारांचं आजोळ ही जी ओळख झाली ती यामुळे.